नमस्कार मित्रांनो, तर मालिकेच्या आजच्या भागात आपल्याला असं बघायला मिळणार आहे की विक्रांत मन्या बनून आता एजंटच्या घरी आलेला असतो. एवढ्या रात्री त्याने लीलाला फोन केलेला असतो. तिला अडवण्याचा प्रयत्न करतात, पण तो घरात घुसण्याचा प्रयत्न करत असतो. तेवढ्यात तिथे एजे आणि लीला आलेले असतात. लीला एजेंटच्या समोरच उभी असते आणि एजेंटना पुढे जाण्यापासून ती अडवते. आता सोना एजेंटना सांगायला लागतात की एजे बघा ना, हा माणूस कोण आहे, केव्हापासून घरात घुसण्याचा प्रयत्न करतोय, आम्ही त्याला हकलून लावलो पण तो परत आला आहे. तेवढ्यात हा मन्या म्हणतो, अहो मी मन्या म्हणजेच लीलाचा लहानपणीचा मित्र आहे, तिला भेटण्यासाठी इथे आलोय मी. तेवढ्यात लीला म्हणते, अरे पण एवढ्या रात्री तू का आलास इथे? मन्या म्हणतो, अगं विसरलीस का तू? तू विसरली असशील पण मी नाही विसरलो. तुला आठवतंय ना, जेव्हा जेव्हा मी तुला पाणीपुरी खाऊ घालायचो त्याच्यानंतर तुला त्रास होऊ नये म्हणून तुला आईस्क्रीमही द्यायचो आणि म्हणूनच मी आलोय तुला आईस्क्रीम देण्यासाठी आणि गुड नाईट म्हणण्यासाठी. लीला म्हणते, हे बघ मला नको आहे आईस्क्रीम. मन्या म्हणतो, अगं घे ग, कशाला नाही म्हणतेस, मला माहिती तुला आवडतं, घे लवकर. आणि हो, तू आईस्क्रीम घेतल्याशिवाय आणि खाल्ल्याशिवाय मी इथून कुठेही जाणार नाहीये. आता लीलाला भीती वाटायला लागते, ती त्याच्या हातातलं आईस्क्रीम घेते. एजी म्हणतो, लीला ते आईस्क्रीम अजिबात घ्यायचं नाही आणि खायचं पण नाहीये. तुला माहिती आहे ना, अशा वातावरणामध्ये तुला लगेच त्रास होतो आणि तुला सर्दी झाली म्हणजे. तेवढ्यात मन्या म्हणतो, अहो एजे असं काय करताय, ती म्हणते ना, ती घेते, तिला आवडतं आईस्क्रीम, मला माहिती आहे, तुम्हाला नाही कळणार आमची मैत्री कशी आहे ती. ती आत्ता जरी नाही म्हणत असली ना तरी सुद्धा मैत्रीमध्ये असा हट्ट चालतो, आमची मैत्री खूप घट्ट आहे, त्यामुळे आमच्यामध्ये सगळं काही चालतं. आणि लीला तू खाल्लं नाही ना आईस्क्रीम, मी इथून जाणारच नाहीये. लीला आता मनाला तिथून घालवण्यासाठी ते आईस्क्रीम घेते आणि खाते सुद्धा. एजेंना ते अजिबात आवडत नाही, पण लीलाचा नाईलाज असतो. सुना सुद्धा म्हणत असतात की काही लीला, एजे तिला एवढं नाही नाही म्हणतायत तरी सुद्धा ती आईस्क्रीम खाते, एजेंच्या विरोधात जाऊन आणि ह्या मनाचं ऐकते. हे सगळ्यांना आता उमजत नसणारं कोडं असतं. आता एजे आणि लीला आतमध्ये निघून जातात. एजे खूप घाईघाईत आतमध्ये गेलेला असतो आणि लीला सुद्धा म्हणायला म्हणते की जा तू आता, दिलं ना आईस्क्रीम, जा आता इथून. आणि लीला आतमध्ये निघून गेलेली असते. इकडे मन्या सुद्धा जात असतो. तेवढ्यात तिघी सुना म्हणतात, काय रे कोण आहेस तू? दुर्गाला त्याच्यावरती संशय आलेला असतो. दुर्गा म्हणत असते, थांब, तू कोण आहेस ते खरं खरं सांग, आणि जर व्यवस्थित खरं सांगितलं नाही ना तुला पोलिसांच्या ताब्यात देईल आणि मग काय खरं आहे तेच तुझ्या तोंडून वदवून घेतील, एवढं लक्षात ठेव. आता हा मण्या म्हणतो की तुम्हाला म्हणून सांगतो पण कोणाला सांगू नका हा, म्हणजे मी काही लीलाचा लहानपणीचा मित्र नाही आहो, अगदी 2 दिवसापूर्वी आमची मैत्री झाली आहे. 2 दिवसापूर्वी मी एका उपहारगृहामध्ये गेलो होतो, मला भोजन करायचे होते आणि तिथे बसायला स्थान नव्हते म्हणून मी लीलाच्या समोर बसलो, तिथे आमची मैत्री झाली. लीलाने स्वतःहून तिचा नंबर मला दिला आणि माझा नंबर सुद्धा घेतला आणि तिथून आमच्या मैत्रीची सुरुवात झाली. आणि लीला मला वारंवार कॉन्टॅक्ट करते, मी सुद्धा तिला कॉन्टॅक्ट करतो. मला आता लीला हळूहळू आवडायला लागली आहे म्हणून मी तिला भेटण्यासाठी इथे आलो होतो आणि तिला पाहिलं आता मला छान झोप लागेल. तेवढ्यात दुर्गा म्हणते, शक्य नाहीये, तू काही बरवू नकोस, तुला माहिती ना त्या मॅरिड आहेत. तेवढ्यात आता हा मण्या म्हणतो की असू द्या हो, चालतं की, प्रेमात सगळं काही माफ असतं, असंही आपण ज्याच्यावरती प्रेम करतो तो जसा आहे तसा आपण त्याला स्वीकारतो ना.
मग चालणार आहे मला, काहीच प्रॉब्लेम नाहीये. दुर्गा म्हणते, हे बघ तू खोटं बोलतोयस आणि चल आत्ताच्या आत्ता ना इथून निघायचंय आणि इकडे परत फिरकायचं सुद्धा नाहीये, लक्षात ठेव. तेवढ्यात लक्ष्मी म्हणते, थांब थांब, तुझा नंबर दे. आणि लक्ष्मी त्याच्याकडनं नंबर मागून घेते आणि त्याला नंतर ती कॉन्टॅक्ट करणार असते. त्याचा वापर करून तिला एजे आणि लीला यांच्यामध्ये फूट पाडायची असते आणि ह्या मन्याने म्हणजे विक्रांतने आपलं काम देखील केलेलं असतं. तो आता पुढे येतो आणि स्वतःच्या डोक्यावरची ती टोपी वगैरे काढतो, चष्मा काढतो, दाढी वगैरे त्याचे जे एक्स्ट्रा केस लावलेले असतात ते सगळं काही काढतो आणि विचार करतो की लीला, मी तुझा काल्पनिक मित्र बनून आणि किशोरच्या मदतीने या घरामध्ये घुसलो आणि तुझ्या विरोधात जे जे आहेत त्यांची एकजूट सुद्धा केली, सुनांना सुद्धा तुझ्या विरोधात काय आहे ते सगळं काही सांगितलं. आता बघच तुझ्या विरोधात जी लोकं आहेत त्यांना एकत्र करून मी तुझी कशी वाट लावतोय ते. इकडे दुर्गा विचार करत असते आणि म्हणत असते की हा माणूस नक्की कोण आहे ना, याचा शोध घेतला पाहिजे. खरं काय खोटं काय ते व्यवस्थित तपासून बघायला हवं. कारण लीला म्हणत होती की हा तिचा लहानपणीचा मित्र आहे, एजेंना सुद्धा तिने तसंच सांगितलं आहे आणि हा म्हणतोय की लीलासोबत त्याची मैत्री अगदी 2 दिवसापूर्वी झाली. हा नक्कीच खोटं बोलतोय, पण नक्की खरं काय आहे ते आपल्याला समजायला हवं आणि ती विचार करत असते. इकडे एजे खूप रागात असतो. तो वरती आलेला असतो आणि त्याला कळत नसतं की लीलाला काय बोलावं ते. लीला सुद्धा खूप घाबरलेली असते. आता एजेंना काय उत्तर द्यावं हे तिला कळत नसतं. लीला म्हणते, सॉरी एजे. एजे म्हणतो, जा जाऊन झोप, आता खूप रात्र झालेली आहे. लीला आता पुढे जायला लागते आणि तिला शंका येते. तेवढ्यात एजे तिच्यावरती खूप चिडतो आणि म्हणतो, लीला तुला सांगितलं होतं मी आईस्क्रीम खाऊ नको, आता पडलीस ना आजारी. तर लीला म्हणते, हो एजे असं काय करताय, फक्त साधी एक शंका आली. एजे म्हणतो, हे बघ आजारी पडायला ना एक शंका सुद्धा पुरेशी असते, तुला सांगितलं होतं ना मी, जा आता जाऊन झोप. लीला आता पुढे जायला लागते. एजे म्हणतो, तिकडे नाही, बेडवर जाऊन झोप. लीला म्हणते, अहो आज पण तुमची टर्न आहे बेडवर झोपण्याची आणि मी सोफ्यावर झोपणार आहे. त्यावर एजे म्हणतो, आज काहीही चालणार नाही, तुला बेडवर झोपायचं आहे. लीला म्हणते, असू द्या एजे. एजे म्हणतो, तू आज माझं काहीही ऐकायचं नाही असं ठरवलंय का? लीला म्हणते, ठीक आहे. ती आपलं पांघरून घेण्यासाठी जाते आणि आपलं पांघरून घेऊन बेडवर जाऊन झोपते. एजे तिला सॉक्स घालण्यासाठी आणून देतो आणि म्हणतो, पाय इकडे दाखव. लीला म्हणते, काय एजे? एजे म्हणतात, पाय इकडे दे तुझा. आता लीला पाय पुढे करते. एजे स्वतःच्या हाताने तिच्या पायामध्ये सॉक्स घालत असतो. हे पाहून लीला खूप भारावून गेलेली असते. तिच्या डोळ्यामध्ये पाणी आलेलं असतं. एजे आपली किती काळजी घेत आहे, अगदी आपल्या आईवडिलांप्रमाणे आपल्याला जगताय. हे बघून खरंच तिला खूप आनंद झालेला असतो. तिच्या डोळ्यातून आनंदाश्रू वाहत असतात. एजे आता लाईट बंद करतो, AC बंद करतो आणि लीलाच्या अंगावरती पांघरून सुद्धा टाकतो आणि म्हणतो, शांतपणे झोप आता, आणि गुड नाईट म्हणून निघून जातो आणि स्वतःही सोफ्यावर जाऊन झोपतो. लीला आता उठून बसते आणि मनातल्या मनात विचार करते, एजे एक मन्या काय आपल्या आयुष्यात आला आणि आपलं जगच बदलून गेलं. खरं तर त्या मन्याच्या येण्याने तुम्ही आणि मी आपण किती एकत्र आणि जवळ आलेलो आहोत ना. खरंच मला खूप आनंद होतोय, असं बोलून ती झोपी जाते. आता सकाळ झालेली असते. एजे सगळं आवरून ऑफिसला निघून गेलेली असतात. लीला उठते आणि तिला कालचं सगळं काही आठवत असतं. एजेंनी घेतलेली काळजी आठवत असते आणि ती खूप खुश होत असते, स्वतःशीच हसत असते. तिला असं वाटतं की एजे हे बाथरूममध्ये आहेत. ती बाहेरूनच आवाज देते पण एजे आतमध्ये नसतात. लीला म्हणते, एवढ्या सकाळी एजे कुठे गेले? तेवढ्यात तिच्या फोनवरती एजेंचा मेसेज येतो, व्हॉइस मेसेज असतो. लीला आता तो ऐकते. त्यामध्ये एजे बोलत असतात की हे बघ, तुला बरं वाटत नाहीये, त्यामुळे उठल्या उठल्या गरम पाणी पी. थर्मास त्यांनी भरून ठेवलेला असतो. लीला आता जाते आणि थर्मास घेते आणि म्हणते, एजे तुम्ही मला मेसेज पाठवला, जर हा थर्मास तुम्ही तुमच्या हाताने मला दिला असताना तर अजून बरं वाटलं असतं मला. तेवढ्यात दुसरा मेसेज सुद्धा येतो. लीला म्हणते, अरे वा, परत दुसरा मेसेज, आणि ती सुद्धा तो ऐकते. आणि आता त्यातले एजे म्हणत असतात की खाली गेल्यानंतर आधी गरम गरम आल्याचा चहा पी, म्हणजे घशाला तुला बरं वाटेल. लीला म्हणते, एजे किती काळजी करताय तुम्ही माझी. आणि ती एजेंना फोन लावते पण एजेंचा फोन काही लागत नाही. लीला म्हणते, एजे आल्याचा चहा पिल्यानंतर मला जितकं बरं वाटेल ना त्यापेक्षा जास्त बरं तुम्ही माझी एवढी काळजी घेताय या विचारानेच मला वाटतंय. लीला आता सगळं काही आवरून खाली आलेली असते. एजेंनी आता घरातल्या स्टाफला सांगितलेलं असतं की लीलासाठी चहा तयार करून आणायचा. तेवढ्यात लीलासाठी आता एक स्टाफ मेंबर चहा घेऊन आलेली असते आणि ती म्हणते की एजे सरांनी बनवायला सांगितला होता, घ्या. लीला आता चहा घेणार, तेवढ्यात चहाच्या कपाखाली एक चिठ्ठी एजेंनी लिहून ठेवलेली असते. लीला ती बघते आणि त्यात एजेंनी लिहिलेलं असतं की तू आज आजारी आहेस, त्यामुळे दिवसभरात थंड आणि आंबट अजिबात खाऊ नकोस आणि हो, टेक सम रेस्ट, असं एजेंनी लिहिलेलं असतं. लीला विचार करते, काय एजे असं चिठ्ठ्या लिहून ठेवताय माझ्यासाठी, व्हॉइस मेसेजेस पाठवताय, गरम पाणी करून ठेवलं, पण तुम्ही कुठे आहात असा विचार ती करत असते. आणि साधी एक शिंक तर आली होती, एवढी काळजी घेताय तुम्ही माझी. तेवढ्यात आता लीलासाठी नाश्ताही आलेला असतो आणि नाश्त्याच्या बाऊलखाली सुद्धा एजंटनी अजून एक चिठ्ठी लिहून ठेवलेली असते. लीला ती चिठ्ठी उघडते आणि त्यामध्ये लिहिलेलं असतं की लीला मोठ्याने बोलू नकोस, नाहीतर घशाला त्रास होईल. आता हे बघून सुद्धा लीलाला खूप गंमत वाटते. तिला हसायला येत असतं की एजे तिची किती काळजी घेताय आणि तेही अशा प्रकारे. तेवढ्यात लीला म्हणते, पण एजे तुम्ही आहात तरी कुठे? आणि एजेंना ती फोन लावण्याचा प्रयत्न करत असते. तेवढ्यात तिथे विश्वरूप येतो आणि विश्वरूपला एजेंनी काहीतरी आणायला सांगितलेलं असतं आणि तेही लीलासाठी. लीलाला त्यांना परत काहीतरी सरप्राईज द्यायचं असतं म्हणून विश्वरूपला तयारी करायला लावलेली असते. आता विश्वरूप आतमध्ये येतो आणि लीला म्हणते, विश्वरूप दादा एजे कुठे आहे? एजेंना विश्वरूप सुद्धा शोधत असतो आणि तो म्हणतो की मला सुद्धा माहिती नाहीये, थांबा मी एजे सरांना फोनच करतो. आणि एजेंना तो फोन लावतो. एजे म्हणतो, विश्वरूप कुठेस तू, सामान आणलंस का? विश्वरूप म्हणतो, हो आणलंय सामान, मी घरीच आहे. त्यावर एजे म्हणतो, अरे तिकडे नाही, इथे आणायचं होतं, तुला सांगितलंय ना. विश्वरूप म्हणतो, हो हो हो, तिकडेच आणून देतो तुम्हाला, आणि तो निघून जात असतो. लीला म्हणते, थांब, मला आधी माझ्या प्रश्नांचं उत्तर दे. त्यावर विश्वरूप म्हणतो, नाही मॅडम, मी तुमचा भाऊ आहे, पण आत्ता ड्युटी फर्स्ट, असा गेलो आणि असा आलो, थांबा एजे सरांनी बोलवले, आणि तो निघून जातो. इकडे लीला आता परत एजेंना फोन लावते. एजे मात्र तिची मज्जा घेत असतात, त्यांना तिला सरप्राईज द्यायचं असतं आणि त्यांना माहिती आहे की ती त्यांना खूप प्रश्न विचारेल, कुठे आहेत ते विचारेल.
आणि त्यातलं तिला काहीही त्यांना सांगायचं नसतं, म्हणून एजे तिचा फोन कट करतात आणि गालातल्या गालात हसतात. आता इकडे लीला वैतागलेली असते की काय एजे, तुम्ही फोन का कट केलात माझा? पण तिच्यासाठी एजेंनी एक मोठं सरप्राईज प्लॅन केलेलं असतं. आता बघूया नेक्स्ट एपिसोडमध्ये लीलासाठी एजे काय करणार आहेत ते. अशाच इंटरेस्टिंग अपडेटसाठी तुम्ही आमच्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.